नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपली इच्छा स्वामींकडे कशी मागावी? इच्छा मागत असताना स्वामी जी काही आज्ञा देतील त्या आज्ञेबाहेर का जाऊ नये? अनेक वेळेला आपण स्वामींची खूप सेवा करतो, आपल्या मनोकामनापूर्तीसाठी स्वामींचे पारायण अनुष्ठान करतो, पण काही वेळेला आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग आपली स्वामींवरची श्रद्धा डगमगू लागते, स्वामींवर विश्वास कमी होऊ लागतो. मी एवढी स्वामी सेवा करूनही माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली नाही, स्वामी मला पावत नाहीत असा आपला समज होतो. काही वेळेला जीवनामध्ये असे काही प्रश्न, समस्या येतात ज्यावेळी आपण काय निर्णय घ्यावा हे आपल्याला समजत नाही. अशा वेळेला आपण महाराजांकडे चिठ्ठ्यांद्वारेही कौल घेतो. हो किंवा नाही, एखादे काम करावे की काम करू नये, आपल्या मनामध्ये जी इच्छा असते ती चिठ्ठी महाराजांनी द्यावी असे आपल्याला अपेक्षित असते. पण तिथे जर महाराजांनी आपल्या मनाविरुद्ध उत्तर दिले तर आपण नाराज होतो. जे आपल्यासाठी योग्य आहे तेच महाराजांनी सांगितलेले आहे हे आपण समजून न घेता काही वेळेला महाराजांच्या मर्जीविरुद्ध कृती करतो आणि मग ते काम होत नाही, अपयश येते. तोपर्यंत उशीर झालेला असतो, कारण आपण स्वामींवर अविश्वास केलेला असतो. आपली इच्छा आपण स्वामींकडे मागतो तेव्हा आपल्याला असे वाटत असते की माझी इच्छा स्वामींनी पूर्ण करावी, मला हेच घर मिळावे, मला हीच नोकरी मिळावी, अशा आपल्या अनेक इच्छा असतात. पण आपण स्वामींकडे कोणतीही इच्छा मागताना स्वामींच्या मर्जीचा विचार करतच नाही. या उलट स्वामींना त्यांच्या भक्तासाठी काय योग्य आणि अयोग्य हे माहिती असते. वेळ आल्यानंतर स्वामी भक्ताला ती गोष्ट नक्कीच देतात. आपण क्षणिक सुखाच्या मोहामध्ये पडतो आणि स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा असे स्वामींना सांगतो. पण कधीही स्वामींकडे इच्छा मागताना असे बोलावे की हे स्वामीराया, माझी ही ही इच्छा आहे, पण माझ्यासाठी जे काही चांगले वाईट जे काही असेल ते आपल्याला माहिती आहे. मनासारखे न घडल्यास तुमच्या इच्छेमध्ये इच्छा मिळून राहण्याची ताकद मला द्यावी. त्यामुळे आपल्याला जे माझ्यासाठी योग्य वाटते तेच करावे. मला जी गोष्ट हवी आहे त्यामध्ये तुमची मर्जी असावी अशी प्रार्थना स्वामींना करावी. स्वामीच करता आणि करविता आहेत असे आपण जर म्हणत असतो तर स्वामींवर पूर्ण विश्वास का नाही ठेवत? आपली इच्छा पूर्ण न झाल्यास स्वामींना दोष देऊ नये. उलट आपल्यासाठी काहीतरी चांगले स्वामी महाराजांनी योजून ठेवलेले असते, आपल्याला ते कळत नसते. एखाद्या गोष्टीचा विनाकारण अट्टहास करू नये. स्वामी अक्कलकोटमध्ये असताना एक गृहस्थ स्वामींच्या दर्शनासाठी आला असता 5 फकीरांना जेवू घाल म्हणजे इच्छा पूर्ण होती असे स्वामींनी त्याला सांगितले. त्याने तसे केले आणि फकीरांचे जेवण झाल्यावर महाराजांनी त्याला राहिलेले उष्टे अन्न खा असे सांगितले. तेव्हा तो विचार करू लागला की या अपवित्र फकीरांचे उष्टे मी कसे खावे. हा त्याचा विचार स्वामींना लगेच समजला आणि याचा माझ्यावर विश्वास नाही, हा माझा भक्त नाही हे महाराजांना कळाले. त्यानंतर एक दरिद्री गृहस्थ तिथे आला. दारिद्र्याने तो वेड्यासारखा फिरत होता. तेव्हा स्वामी त्याला ते उष्टे खाण्यास सांगतात. तेव्हा तो कोणतीही शंका मनामध्ये न आणता स्वामींच्या आज्ञेचे पालन करतो आणि ते उष्टे खातो. तेव्हा महाराज त्याला मुंबईस जाण्यास सांगतात आणि तिथे तुला धनाची प्राप्ती होईल असे सांगतात.
तो मुंबईला गेला असता तिथे त्याला एक बाई 10,000च्या नोटा देते आणि स्वामींच्या वचनाची त्या व्यक्तीला प्रचिती येते. तो स्वामींचे मनोमन आभार मानतो. या लीलेमध्ये जो गृहस्थ स्वामी आज्ञेचे पालन करत नाही त्याची स्वामींची कृपा प्राप्त करण्याची संधी चुकते आणि जो व्यक्ती स्वामींच्या आज्ञेचे पालन करून कसलाही विचार न करता उष्टे अन्न खातो तो धनवान बनतो. गुरु आज्ञेचे पूर्णतः पालन केले तर एखाद्याचे नशीबही बदलू शकते. फक्त स्वामींवर दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी. स्वामीसूत हे स्वामींचे मानसपुत्र. त्यांना स्वामींनी आत्मलिंग पादुका देऊन मुंबईमध्ये मठ उभारण्याची आज्ञा केलेली होती. स्वामीसुतही फक्त स्वामीनामामध्ये दंग असत आणि स्वामींच्या भक्तीचा प्रचार करत असत. एकदा स्वामींनी आम्ही निजधामी जातो, वारसा पुढे चालवावा असे सुतांना सांगितले. स्वामीसूत स्वामी विरहाच्या दुःखामुळे अक्कलकोट सोडून मुंबईस निघून आले. दुःखी झाल्याने ते आजारी पडले आणि स्वामींना ही गोष्ट समजताच कित्येक वेळा स्वामींनी बोलावणे पाठवूनसुद्धा ते स्वामींकडे परतले नाहीत. आपल्याला स्वामींचा विरह कसा सहन होणार याने ते अत्यंत दुःखी झाले. त्यावेळी अखेरीस तोफ भरून ठेवली आहे, जर आला नाहीस तर उडवूनच देतो, हा निर्वाणीचा संदेश स्वामींनी त्यांना पाठवला. सुतांना याचा अर्थ कळला होता, तरीही ते अक्कलकोटला परतले नाहीत आणि मग कैलासवासी झाले. तेव्हा त्यांच्या आईने स्वामींना प्रश्न केला की स्वामीसूत हे तर आपले भक्त असूनही त्यांना अकाली मरण का आले? जे तुमची भक्ती करतात मग त्यांचे संरक्षण कसे होईल? तेव्हा स्वामी म्हणाले की स्वामीसूत हा आमच्या आज्ञेबाहेर गेल्याने त्यावर संधी साधून काळाने झडप घातली. जर स्वामीसुतांनीही स्वामींच्या आज्ञेचे पालन केले असते तर परिस्थिती काही वेगळी असती. या स्वामींच्या लीलांमधून हे समजते की स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे, समाधानी राहावे. बाळप्पा महाराजही अक्कलकोटमध्ये स्वामींची जेव्हा सेवा करत होते तेव्हा सर्वप्रथम ते भगवान शंकरांची सेवा करत असत आणि त्यानंतर स्वामी सेवेसाठी हजर राहत असत. हे बघून एकदा सुंदराबाईंनी स्वामींना सांगितले की आपण बाळप्पांना सांगून शंकरपूजन वर्ज्य करावे. त्याप्रमाणे स्वामींनी बाळप्पांना तशी आज्ञाही केली. तेव्हा बाळप्पा विचार करू लागले की सुंदराबाईंच्या बोलण्यावरून स्वामींनी असे सांगितले असावे. त्यामुळे त्यांनी चिठ्ठ्यांद्वारे कौल घेण्याचा निर्णय घेतला की पूजन करावे की न करावे. तेव्हा त्या दोन चिठ्ठ्यांमधली एक चिठ्ठी उचलून बघितली असता त्या चिठ्ठीमध्ये पूजन करू नये असे लिहिलेले होते आणि तेव्हा त्यांना स्वामी आज्ञा ही सत्य आहे याची पूर्णतः खात्री झाली. जर तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने महाराजांकडून कोणत्याही गोष्टीसाठी कौल घेणार असाल तर महाराजांची जी आज्ञा असेल त्याप्रमाणे वागण्याची तयारी असेल तरच महाराजांना प्रश्न विचारावा. नाहीतर स्वामी नाही म्हणाले आहेत पण माझे मन तर हो म्हणत आहे म्हणून हे काम मी करून बघतो तर ते काम होतच नाही. तुम्ही स्वतःसुद्धा हे करून बघा किंवा तुमच्यापैकी कित्येक लोकांनी याचा अनुभवही घेतला असेल. आपल्या भविष्यासाठी जे चांगले आहे तेच स्वामी आपल्याला सांगणार आहेत. त्यामुळे स्वामींच्या आज्ञेचे पालन करावे, त्यांच्या आज्ञेबाहेर जाऊ नये.
स्वामींच्या चरित्रामध्ये अशा अनेक लीलांचे वर्णन करण्यात आलेले आहे. हे स्वामींच्या भक्तांसाठी स्वामींचा एक संदेशच आहे. स्वामींच्या लीलांमधून हेच समजते की स्वामींच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे आणि समाधानी राहावे. स्वामीच आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर आहेत. फक्त त्यांना शरण जावे, ते सांगतील, मार्गदर्शन करतील तसे वागावे. स्वामींनी नकारात्मक संकेत दिला तरीही संयम ठेवावा, धैर्य ठेवावे. या गोष्टी बोलण्यास सोप्या आहेत, पण स्वामीनामामध्ये, स्वामी सेवेमध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की स्वामी आपल्याला धाडसी, मजबूत, सबुरीने वागण्यास शिकवतात. तुम्ही स्वतःला विचारून बघा की स्वामी सेवेआधी तुमचे जीवन कसे होते आणि आज तुमचे जीवन कसे आहे. स्वामी आपल्याला खूप काही देतात. आपल्याला ते नम्रतेने, संयमी राहून स्वीकारता आले पाहिजे. त्यामुळे इथून पुढे जे काही मागणे स्वामींजवळ मागाल ते स्वामींच्या इच्छेनेच होवो असेच मागा. याने आपला स्वामींवरचा विश्वास वाढेल आणि आपली भक्ती घट्ट होईल. गुरूंची आज्ञा पाळणे हा शिष्याचा धर्म आहे. गुरूंची आज्ञा पाळल्याने आपल्या सर्व इच्छा साध्य करता येतात. फक्त गुरूंवर संपूर्ण विश्वास हवा. आपल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत अथवा न करोत, स्वामींचे पाय कधीच सोडू नये. स्वामींच्या मर्जीमध्ये खुश राहिलो तर काही न मिळाल्याचे दुःख राहणारच नाही आणि आपण नेहमीच सुखी, समाधानी आणि शांत जीवन जगू शकू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.